जय हरिमाऊली. आज आपण होतो संत तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनस्थानी. आपण इथलीही काही माहिती जाणून घेण्याचा आज प्रयत्न करू. संत तुकाराम महाराज यांचं वैकुंठ स्थान देहू. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचं हे वैकुंठाला गेलेलं स्थान म्हणजेच गोपाळपूरा हे देहूमध्ये आहे. जगद्गुरू संत श्री तुकाराम महाराज हे एक महान वारकरी संत साहित्यिक होऊन गेले. यांचा जन्म देहू गावात झाला. संत तुकारामांनी 4500 अभंगांपेक्षा जास्त अभंग निर्माण करून त्याची गाथा केली आणि ती समाजास आजही मार्गदर्शक ठरत आहे. तुकाराम महाराजांचे सदैव वैकुंठगमन झाले म्हणतात. वैराग्याचे स्वामी असेही त्यांना संबोधलं जातं. तुकाराम महाराज वैकुंठाला गेले याच दिवशी या ठिकाणी तुकाराम बीज साजरी होत असते आणि ती महाराष्ट्रभरही साजरी होते, परंतु जिथं त्या ठिकाणाला विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि म्हणून या ठिकाणी तुकाराम बीजेला मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला तुकाराम बीजेच्या कार्यक्रमाला पाहायला मिळत असते. तर या ठिकाणी या परिसरात तुकाराम महाराजांची मूर्ती ठेवलेलं विठ्ठल मंदिरही या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. इथून दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर समोर एक झाड दिसतं आणि त्या झाडाखाली हा तुकाराम बीजेचा कार्यक्रम संपन्न होतो. तुकाराम महाराजांचं 42व्या वर्षी म्हणजेच 19 मार्च 1650ला वैकुंठगमन झालं असं म्हणतात. जगण्याचा पाया, चालण्याचे बळ, विचाराची कळ तुकारामा. आणि या समोरच्या झाडाखालीच आम्हाला संत तुकाराम महाराजांचे एक वंशज त्यांच्याबद्दल माहिती देताना दिसले.
ऐका, लक्षात घ्या, हे जे झाड आहे या झाडाचं नाव आहे नांदरू. हे झाड तुकाराम बीजेच्या दिवशी दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ल्या जाता. म्हणजे फाल्गुन वद्य द्वितीया होळी पौर्णिमा झाल्याच्या नंतर 2 दिवसांनी तुकाराम बीज असते. तर त्या दिवशी इथं 2 ते 3 लाख यात्रा असते. त्या दिवशी हे झाड दिवसा 12 वाजून 5 मिनिटांनी आपोआप हल्ला जातं. आणि तुम्ही गावामध्ये गेला की तिथं पांडुरंगाची स्वयंभू मूर्ती आहे. पंढरपुरावरना देव या ठिकाणी आलेत. आपल्याला देहू आणि पंढरी अशी दोन्ही क्षेत्र घडली जातात. आणि तिथे एक शिळा मंदिर आहे. शिळा मंदिर म्हणजे असं की ज्या वेळेला रामेश्वर भट्टांनी इंद्रायणीच्या डोहामध्ये ग्रंथ बुडवले त्या ठिकाणीच एक महिलावरती यावं, परंतु तिथले शिळा, ज्या शिळेवरती तुकाराम महाराजांनी 13 दिवस उपोषण केलं आणि 13 दिवसानंतर जे ग्रंथ कोरडेच्या कोरडे वरती आले ते ग्रंथ आणि त्या शिळेची स्थापना मोठ्या मंदिरामध्ये केलेली आहे.
आणि मोठ्या मंदिराच्या बाहेर निघालं की उजवी हाताला राहतेघर जन्मस्थान. आणि इथनं एक 3 मैलावरती एकांतात भजन करण्यासाठी जात होते. तो भंडारा डोंगर इथना 3 मैला या बाजूला. आणि हे म्हणजे तुकाराम महाराजांचं वैकुंठ स्थान. त्यांनी समाधी वगैरे काही घेतलेलं नाहीये, देहासहित वैकुंठाला गेलेत आणि वैकुंठावरना 3 वेळा परत आले. तर संताजी जगनाडांसाठी कसे आले? संताजी जगनाडे म्हणजे तुकाराम महाराजांचा उजवा हात असतो. त्यांनी तुकाराम महाराजांच्याकडनं वचन घेतलेलं असतं. वचन असं घेतलेलं असतं की तुम्ही वैकुंठाला गेले तर मी तुमची सेवा करेन आणि मागावून जर मी वारलो तर माझ्या देहाला मुठमाती करायला तुम्हाला यावं लागेल. मागावून ते वारले. वारल्याच्या नंतर तिथले गावकरी म्हणजे 5 ते 6 मैल त्यांचं गाव आहे समुद्र म्हणून. तर तिथले गावकरी खड्डा वगैरे खणतात, प्रेत घालायचा प्रयत्न करतात, प्रेत काय गाडले जात ते अपुवा पडलं. त्यावेळेला तुकाराम महाराज वैकुंठावरना खाली येतात आणि एक वंजाळभर माती टाकतात, त्याच वेळेस ते प्रेत गाडले जातात. तसेच ते निळोपार आहे, नगर जिल्हा पारनेर तालुका पिंपळनेर त्यांचं गाव. त्या गावावरना ते इथं येतात. इथं आल्याच्या नंतर तुकाराम महाराज वैकुंठाला गेलेले असतात. तर त्यांचं असं म्हणणं असतं, तुकाराम महाराज मुलीसाठी वैकुंठावरनं खाली येतात, संताजी जगनाडांसाठी येतात, तर माझ्यासाठी काय येऊ शकत नाहीये, मी बी त्यांचा शिष्य आहे. म्हणून ते या झाडाखाली बसून 42 दिवस उपोषण करतात. तर त्यांचे 42 दिवस उपोषण पूर्ण झाल्याच्या नंतर त्यांना स्वतः पांडुरंग भेटतात. तर ते पांडुरंगाला अभंगाद्वारे असे म्हणतात, येथे तुझा लागी बोलाविले कोणी प्राथुला वाचून आलासी का, निळा म्हणे आम्ही न ओळखीचे देवा तुकयाचा धावा करत. मी तुकाराम महाराजांचा धावा केलेला आहे, तू धावा केलेला नाहीये, तुला मी ओळखत नाहीये, तू इथे आला कस असे निळोपार आहे पांडुरंगाला म्हणतात. नंतर पांडुरंगाला प्रश्न पडतो, तुकाराम महाराजांना वैकुंठावरना खाली बोलवतात. तशीच त्यांची मुलगी भागीरथी तुकाराम बीज झाल्याच्या नंतर तिसऱ्या दिवशी रंगपंचमी असते. वडील वैकुंठाला गेल्याच्या नंतर ती तिसऱ्या दिवशी सासरीवर नाही ते वडील बिगर विचारता वैकुंठाला जातात, म्हणून ती आपल्या देहाचा त्याग करते, त्याग करून आत्महत्या करायचा प्रयत्न करते. तर त्यावेळेला आत्महत्या करायचं साधन म्हणजे इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारणे. तर ती इंद्रायणीच्या डोहामध्ये उडी मारते. उडी मारल्याच्या नंतर पांडुरंगा स्वतः मत्स्य अवतार धारण करतात आणि तिला ते वरचेवर तारतात. तारल्याच्या नंतर रंगपंचमीच्या दिवशी मुलीची आणि तुकाराम महाराजांची भेट होते. बस मी तुकाराम महाराजांच्या घराण्यातला इथला पुजारी, माझी स्वतःची 9वी पिढी चालू आहे. इथे तुकाराम महाराजांना पांडुरंगाला नैवेद्य करून रोज सकाळी महापूजा केल्या जाते.